आजपर्यंत अनेक लोकसभा लढलो. पोटनिवडणुकीच्या वेळी तर प्रत्येकानं सांगितलं, कारण साधा सरपंच सुद्धा पदाचा राजीनामा देत नाही, पण मी नवनियुक्त खासदार असूनही 3 महिन्यात मी राजीनामा दिला, कारण माझी बांधिलकी छत्रपती शिवरायांच्या विचारांशी आहे. जो छत्रपती शिवरायांचे विचार आचरणात आणेल त्याच्याशीच मी सहमत असेन, असं स्पष्ट मत खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केलं आहे. सातारा येथे जलमंदिर पॅलेस येथे विश्वकर्मा योजनेचा शुभारंभ केंद्रीय मंत्री अजय कुमार मिश्रा यांच्या हस्ते झाला. यानंतर माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. माजी आमदार मदन भोसले, माजी सभापती सुनील काटकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, विठ्ठल बलशेटवार, विकास गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार उदयनराजे भोसले म्हणाले, शेवटच्या 3 महिन्यात कुणीही राजीनामा देईल, परंतु निवडून आल्यानंतर पहिल्या 3 महिन्यात राजीनामा दिला. याचं कारण माझी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांशी बांधिलकी आहे. जे त्यांचे विचार आचरणात आणतो त्यांच्या विचारांशी मी सहमत आहे. मी राजकारण कधी केलं नाही आणि करणारही नाही. मी समाजकारण करणार आहे. लोकांचं हित जोपासलं जाईल हाच माझा प्रयत्न असतो. ज्यांचे विचार पटत नाही त्यांच्यासोबत जाणं हा ढोंगीपणा झाला. खासदार उदयनराजे पुढे म्हणाले, चुकीच्या गोष्टी मी स्पष्टपणे सांगितल्या तेव्हा मी घरचा आहेर दिला म्हणून ओरड झाली, पण मी जरी चुकीचा वागलो तर मलाही शिक्षा झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा लोक आपल्याला निवडून देतात तेव्हा आपलंही कर्तव्य असतं की त्या लोकांच्या नजरेतून उतरू नये, परंतु जो माणूस स्वतःच्या नजरेत पडतो तेव्हा कुणाला तोंड दाखवू शकत नाही. यावेळी अनेक जण यांनी उमेदवारीची मागणी केली आहे, पण स्वतः उदयनराजे उमेदवारीबाबत अद्याप काही बोलत नाही असा प्रश्न उपस्थित केला असता ज्या लोकांनी उमेदवारीची मागणी केली आहे ती माझ्यासाठीच केली असल्याचं त्यांनी मिश्किलपणे सांगितलंय.